नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अद्भुत प्रवासाला सुरुवात करतोय, भारताच्या पक्षी विश्वाच्या ओळखीचा प्रवास. भारत हा केवळ संस्कृती, भाषा आणि परंपरेने समृद्ध देश नाही, तर इथे आकाशात झेपावणाऱ्या पंखांमध्येही अमाप विविधता दडलेली आहे. तुम्हाला माहीत आहे का, भारतामध्ये तब्बल तेराशे पन्नास पेक्षा जास्त पक्ष्यांच्या प्रजाती आढळतात. यामध्ये सुमारे ऐंशी स्थानिक प्रजाती आहेत ज्या फक्त भारतातच सापडतात. तर दरवर्षी सुमारे शंभरपेक्षा जास्त स्थलांतरित पक्षी थंड प्रदेशातून हजारो किलोमीटरचा प्रवास करून आपल्या देशात येतात. हिमालयात गाणारे बुलबुल असो, पश्चिम घाटात उडणारा रंगीबेरंगी हॉर्नबिल असो किंवा राजस्थानच्या वाळवंटात दिसणारा दुर्मिळ ग्रेट इंडियन बस्टर्ड असो, भारताची भूमी ही खऱ्या अर्थानं पक्ष्यांचे स्वर्ग आहे. या मालिकेत आपण जाणून घेणार आहोत प्रदेशनिहाय पक्षी, स्थलांतरित पक्ष्यांचे रहस्य, संकटग्रस्त प्रजातींची कहाणी आणि भारतीय संस्कृतीतील पक्ष्यांचे महत्त्व. तर तयार रहा आपल्या या आकाशी प्रवासाला, भारताचे पक्षी विश्व.